यावेळेस काही कारणास्तव गणपती बाप्पाची घरात स्थापना केली नव्हती, म्हणून काही प्रसाद पण बनवला गेला नव्हता. मी म्हटलं चला उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन आलं होतं, बघता बघता दहा दिवस निघून गेले होते. म्हटलं आज गणपती बाप्पासाठी काहीतरी स्पेशल प्रसाद बनवूया, म्हणून यूट्यूबवर रेसिपी सर्च केली आणि उकडीचे मोदक बनवायचं ठरवलं. उकडीचे मोदक बनवायची प्रोसिजर, त्यामध्ये पहिले जे ओलं नारळ होतं ते खिसून घेतलं, नंतर जे गूळ होतं ते पण त्याच खिसणीने खिसून घेतलं. गुळाचं पूर्ण पाणी झालं की त्यात आपली वेलची पूड आणि थोडंसं जायफळ ते पण टाकून द्यायचं. नंतर त्यात छान आपलं जे ओलं खोबरं खिसलं होतं ते टाकून घ्यायचं. अशा प्रकारे आपलं मोदकाचं सारण बनवून तयार होते. नंतर उकळ बनवायसाठी त्यासाठी मी केलं होतं जे दोन वाटी गरम पाणी घेतलं होतं त्याच वाटीच्या मेजरमेंटनं दोन वाटी आपलं तांदळाचं पीठ घेतलं, त्यात थोडंसं मीठ आणि थोडंसं तूप टाकलं आणि त्याची ते उकड थंड झाल्यावर जसं आपण आपला आटा तयार करतो पोळीसाठी तसं छान प्रकारे त्याला मळून घ्यायचं. जेवढं आपण जास्त प्रकारे त्याला मळलं त्याच प्रकारे ते छान प्रकारे तयार होतं. नंतर ते झालं की फर्स्ट टाईम उकडीचे मोदक बनवत होती ना, याआधी हे उकडीचा मोदक मी कधी खाल्ला होता ना कधी पाहिला होता ना कधी बनवला होता. फर्स्ट टाईम ट्राय करत होती, एवढे छान नव्हते बनले, इकडून तिकडून कुठं फुटत होते, ते व्यवस्थित नव्हतं झालं. आणि दरवेळेसप्रमाणे यावेळेस पण माझ्याकडे काही उकडी उकडीसाठी काही साधन नव्हतं, म्हणून जे आपलं घरेलू पद्धत असते त्या त्यातच त्याच पद्धतीने ते उकडीचे मोदक उकडले होते, पण खरंच छान बनले होते, टेस्ट टेस्टी झाले होते. नंतर आरतीसाठी जाण्यासाठी अशा प्रकारे मी छान तयार झाली होती, आरुषीला तयार केलं. नंतर उद्याचा विसर्जनाचा दिवस म्हटला की आज जरा जास्तच गणपती बाप्पापाशी गणपती बाप्पापाशी गर्दी होती. नंतर आरती झाल्यावर आरुषीला गर्दीत गमत नाही तर असं दुसऱ्यासोबत तिचे भांडणं चालू होते. तो ते मूल तिला त्रास देत होतं आणि ते तिला त्रास देत होतं. अशा प्रकारे घालवला होता मी आजचा दिवस. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.